नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर शेतकऱ्यांसाठी ज्या काही शासनाच्या योजना असतात, लोन योजना असतात, शासनाचे नवनवीन GR असतात, अशी माहिती आणत असतो. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया जे खाली लाल बटन दिसतंय सबस्क्राईबचं, ते बटन दाबून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशी नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे दुसरा येणारा, तो बऱ्याच शेतकऱ्यांना येईल का नाही किंवा येणार का नाही किंवा काही शेतकऱ्यांना आलेला नाही पहिला आणि दुसरा येईल का नाही, तर त्यांना हा दुसरा हप्ता मिळण्यासाठी शासनाने एक मोहीम चालू केलेली आहे. मित्रांनो, त्या मोहिमेबद्दल माहिती बघणार आहोत. मग मित्रांनो, यामध्ये आपल्याला PM किसान योजनेचा पण काही शेतकऱ्यांना हप्ता येत नाही आणि त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा येत नाही. मग PM किसान योजनेचा जर हप्ता चालू केला तर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा सुद्धा मिळतो. त्यासाठी आणि प्रत्येक शेतकऱ्याला हा हप्ता मिळावा असं शासनाचं धोरण आहे. म्हणजे जे पात्र शेतकरी आहेत अशा प्रत्येक शेतकऱ्यांना हे 2000 रुपये मिळावे, म्हणजे वार्षिक हे 6000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. आणि PM किसान योजनेचे 6000 असे मिळून 12,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना मिळत नाहीत त्यासाठी मोहीम चालू केलेली आहे. तर चला मित्रांनो, आपण सविस्तर काय मोहीम आहे त्या मोहिमेबद्दल माहिती बघूया, कारण या मोहिमेमध्ये ज्या शेतकऱ्यांना येत नाहीत त्या शेतकऱ्यांना हे हप्ते चालू करता येतात, त्यासाठी ही विशेष मोहीम आहे मित्रांनो. तर चला मोहीम काय आहे बघूया. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी ekyc प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024पर्यंत विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. आता मित्रांनो, ही ekyc करायची तर कोठे करायची, काय करायची त्याबद्दल पुढे सविस्तर माहिती बघूया, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या मोहिमेअंतर्गत ekyc प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना ekyc प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाती आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे.
PM kisan योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यापूर्वी राबविण्यात आलेल्या 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसांच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांचे ekyc प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक कृषी अधिकारी, कृषी आयुक्तांनी निर्देश दिले आहेत. आणि मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपल्याला संबंधित गावातील आपले कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी सुद्धा संपर्क साधून आपल्याला हे काम करून घेता येईल मित्रांनो. त्यामुळे आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली ekyc करून घ्यावी आणि वार्षिक 12,000 रुपयाचं जे काही हे या योजनेमध्ये मिळणार अनुदान आहे मित्रांनो, हे प्रत्येक शेतकऱ्यांनी मिळवावं अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्कीच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.